सिरियलमध्ये नवीन ट्विस्ट अँड टर्न्स येत आहेत. सो त्याप्रमाणे कॅरेक्टर थोडंफार बदलत जातं. कॅरेक्टरची बॉडी लँग्वेज बदलत जाते, कॅरेक्टरचे विचार बदलत जातात. गेले दोन वर्ष आम्ही काम करतोय, तर ऑफकोर्स तो लोकांना खूप आवडतोय, लोकांना तो बघायचा आहे अजून. तर मग लोकांना आम्ही आणखीन काय देऊ शकतो, तर त्यासाठी नवीन कॅरेक्टर जाणून स्टोरी खुलवणं खूप जास्त गरजेचं असतं.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. भाग्य दिले तू मला या मालिकेच्या सेटवर आहे आणि तुमची आवडती म्हणजेच राज कावेरीची जोडी माझ्यासोबत आहे. कसे आहात?
मस्त मस्त.
मजेत.
बरं कावेरी, पहिलाच प्रश्न तुला आहे. किमया आयुष्यात आलेली आहे राजच्या, काय सांगशील?
अ, अ, खरं तर अ, आमच्या सगळ्यांच्याच आयुष्यात आली आहे ती. <laughs> राजच्या आयुष्यात अजून आलेली नाहीये. पण अ, मजा आली, मजा येते सध्या. काहीतरी एक इंटरेस्टिंग ड्रामा लिहून आलाय आणि अ, आत्तापर्यंत वैदेही होतीच, आता ही एक नवीन मैत्रीण मिळाली आहे. सो मजा येते काम करायला.
बरं कावेरी म्हणून जेलसी फील होतीये?
नाही, अजून तरी नाही, असं काही वाटलं नाहीये. कारण ती माझी पण खूप छान मैत्रीण आहे आत्ता तरी. सो असं काही अजून वाटत नाहीये.
बरं मालिकेत येणाऱ्या वळणांमध्ये तू काय सांगशील, म्हणजे राज आणि कावेरीची भूमिका कशी असणार?
नाही, आत्तापर्यंत केली तीच भूमिका आहे, त्याच्यापेक्षा वेगळी काही भूमिका करायची नाही आहे. पण सिरियलमध्ये नवीन ट्विस्ट अँड टर्न्स येत आहेत. सो त्याप्रमाणे कॅरेक्टर थोडंफार बदलत जातं, कॅरेक्टरची बॉडी लँग्वेज बदलत जाते, कॅरेक्टरचे विचार बदलत जातात. That's it.
बरं कावेरी, जेव्हा अ, किमयाशी बोलणं झालं किंवा कळलं की किमया नवीन कोणीतरी आहे, तेव्हा असं झालं की कोण आहे आता आणि का, किंवा मैत्रीण म्हणून आहे की असं वाटतंय का तुला काही वेगळं?
अ, जेव्हा लिहून आलं काहीतरी अशी आपण कोणतरी एक मुलगी येणार आहे, एक नवीन एंट्री आहे. अर्थात आता काय खूप आमच्या आत्ता मालिकेत बऱ्याच वेगवेगळ्या कॅरेक्टर्सच्या एंट्रीज झाल्या. अ, अ, एक ख्रिश्चन फॅमिली येऊन गेली, आत्ता सुद्धा राहतोय तिथे सोसायटीतली बरीच माणसं येत आहेत. मध्ये असताना सुद्धा सुजय वगैरे येऊन गेले. सो अशी पात्र येत राहणार आहेत आता इथून पुढे आणि ती यावीत तरच कुठेतरी एक आम्हाला सुद्धा काहीतरी नाविन्य सापडतंय रोज करण्यात आणि गोष्टीत एक वेगळेपण येतंय, मजा येतेय. सो हे व्हायलाच हवं होतं आणि बरं झालं ती येते असं कळल्यानंतर वा, मला एक जरा रिलॅक्स काहीतरी टाइम मिळाला. वा, कोणीतरी येतंय बाबा, चला त्याचे सीन्स वाढतील, मला रेस्ट मिळेल. सो मी या गोष्टीत खूप खुश होते आहे. <laughs>
बरं विदिशा आहे, विदिशा आधीपासूनच ओळखत असेल, तर मग आता विदिशासोबत कम्फर्ट लेवल कसं आहे किंवा एखादा सीन वगैरे काही झालाय?
एकच सीन झालाय आता आमचा एकत्र, एक का दोन असे अगदी बारीकसे सीन झालेत, अजून काही एकत्र आमचं सुरू नाही झालंय. पण अ, आमच्या आता मेकअप रूम म्हणजे कधीतरी असते ती माझ्या मेकअप रूममध्ये जेव्हा खूपच आर्टिस्ट असतात तेव्हा. सो आमच्या गप्पा होत आहेत छान आणि मिक्स पण झाली आहे ती आता आमच्यात बऱ्यापैकी. सो हळूहळू हळूहळू आता अजून जेलअप होऊ.
बरं आम्ही जो प्रोमो पाहिला, म्हणजे राजचा जो प्रोमो आहे, आधी तो आई आई करायचा कावेरी, आता त्या प्रोमोमध्ये आम्ही बघितलं किमया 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 करतोय, मग काय हे आहे नक्की, म्हणजे तुला काय वाटतं यापुढे काय ट्रॅक असणार?
आत्ता तरी असा काही ट्रॅक असा म्हणजे हाच आहे की तो ती त्याची टीम लीडर आहे आणि तिच्या अंडर तो काम करतोय. सो आपलं बऱ्याचदा असं होतं ना की आपण खूप वेळ एखाद्या व्यक्तीबरोबर एका खूप कॉन्सन्ट्रेशननी काम केलं किंवा खूप असा क्वालिटी टाइम, क्वालिटी असं म्हणता येणार नाही, पण खूप वेळ घालवला की घरी आल्यानंतर पटकन आपण त्याच व्यक्तीचं नाव आपल्या तोंडून येतं. सो तेच एक आहे आणि आपण डेली सोप करतोय, सो त्याला थोडासा ड्रामा हा असलाच पाहिजे. सो तसं त्यांनी ते मांडण्याचा प्रयत्न केला आहे आणि अर्थात नवीन कॅरेक्टर आहे, लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. सो त्या दृष्टीने ते लिहिण्यात आलंय आणि ते खूप छान आहे, इंटरेस्टिंग आहे, तुम्हाला नक्की आवडेल.
राज, नवीन ट्विस्ट येतोय, म्हणजे विदिशा आली म्हणजे ट्विस्ट तर आहेच काहीतरी, ट्विस्ट बद्दल काय सांगशील?
हं. हं. ट्विस्ट बद्दल काही नाही. मी म्हटलं ना की दोन दोन महिन्यांनी सीरियलमध्ये जसे टी आर पीचे अपडाऊन्स येत राहतात किंवा टी आर पी वाढत राहतो, कधी कमी होत राहतो.
नवीन कॅरेक्टर्स येतात.
सो त्याप्रमाणे ब- नवीन कॅरेक्टर्स येत राहतात आणि मला असं वाटतं की त्याही पेक्षा महत्त्वाचं गोष्टीला कुठेतरी गरज असते नवीन कॅरेक्टर्सची. त्या त्याशिवाय गोष्ट पुढे जाऊ शकत नाही तुमची. कारण एकच गोष्ट एक ठरलेली असते की ही बाबा गोष्ट ही इथपर्यंत चालणार आहे. त्यापुढे जर ती खुलवायची असेल, ऑफकोर्स आता जेव्हा तुमच्या सीरियलला इतका टी आर पी असतो तेव्हाच ती इतकी वाढत जाते, नाहीतर एखादा शो पाच महिने, सहा महिने किंवा मॅक्झिमम आठ नऊ महिन्यात बंद होतो जर ते जेव्हा तो वर्क होत नसतो तेव्हा. आता गेले दोन वर्ष आम्ही काम करतोय तर ऑफकोर्स तो लोकांना खूप आवडतोय, लोकांना तो बघायचा आहे अजून, तर मग लोकांना आम्ही आणखीन काय देऊ शकतो, तर त्यासाठी नवीन कॅरेक्टर जाणून स्टोरी खुलवणं खूप जास्त गरजेचं असतं. सो त्याचप्रमाणे हे कॅरेक्टर जसं तन्वी म्हणाले तसे येत जातात आता. आणि लकीली सगळेच आत्तापर्यंत आलेले कॅरेक्टर्स खूप छान आले आहेत की व- आत्तापर्यंत व- तुषार दळवी सर होते, त्यानंतर मग अ, जो आम्ही कॅथलिक एका फॅमिलीमध्ये राहायला गेलो ते विनोद कुलकर्णी असतील किंवा बाकी आर्टिस्ट असतील ते आले. मग आत्ता आम्ही इथे आल्यानंतर ब सर आहेत, साबळे सर आहेत किंवा अजून बाकी दोन तीन कॅरेक्टर्स आहेत.
सो प्रत्येकाच्या आयुष्यात कोणी ना कोणीतरी येऊन गेलंय मालिकेत.
सो प्रत्येक जण, ती किमया आहे, विदिशा आहे. सो विदिशा आत्ता आली आहे. सो ह्या ह्या सगळ्या कॅरेक्टर्समध्ये गोष्ट आणखीन अ, पुढे जाणार आहे. सो मज्जा आहे ओव्हरऑल.
जसं तू म्हणालास की दोन वर्ष मालिकेवर प्रेक्षक खूप प्रेम करतायत, तर जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
नाही, प्रेक्षकांना इतकंच सांगेन की आत्तापर्यंत खूप प्रेम दिलंय तुम्ही. अ, जो एक मधला पिरियड होता, जो आमचा क्रीम पिरियड होता लास्ट टू लास्ट इयरवाला, जेव्हा राजवर्धन घर सोडून वैदेहीच्या घरी राहायला जातो, कावेरी आणि वैदेहीकडे. सो ब तेव्हा त्या तिघांमधली केमिस्ट्री, मग त्याला कावेरी अ, आवडायला लागणं, मग त्या दोघांमधला एक बॉन्ड खुलत जाणं, दोघांनी एकमेकांना मिस करणं आणि मग वैदेहीशी लग्न अ, कुठेतरी ठरणं, कारण कावेरी नाही म्हणते म्हणून कावेरी कुठेतरी सॅक्रिफाईस करत होती तिच्यासाठी स्वतःचं लाईफ. आणि मग ते लग्न मोडण्यापर्यंतचा तो ड्रामा, तो एक अल्टिमेट क्रीम पिरियड आम्ही पाहिला. अ, लोकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं होतं. इंडस्ट्रीमधले खूप मोठी मोठी लोकं आहेत अ, ज्यांनी शो बघत होते, आम्हाला रेग्युलर मेसेज करून सांगत होते और कोणा थ्रू तरी आमच्यापर्यंत मेसेजेस येत होते. सो इतकं प्रेम मिळालं लोकांचं या शोमधून, इतक्या गोष्टी घडल्या आहेत पर्सनल लाईफमध्ये सुद्धा या गो- या शोमुळे. सो खरंच आम्ही अ, मनापासून आभारी आहोत. अ, भाग्य दिले तू मला जे म्हणजे कलर्स मराठी, आयरिस प्रोडक्शन, सो यांच्यामुळे हा शो करण्याची संधी आम्हाला मिळाली.
अ, अर्थात कुठल्यातरी ब- गोष्टीला कधीतरी शेवट हा येणारच आहे, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण आत्तापर्यंत जे प्रेम दिलं त्यासाठी खरंच धन्यवाद. पुढेही आम्ही एंटरटेन करण्याचा प्रयत्न करतोय. बाकी सगळं तुम प्रेम करत राहा.
आणि आमच्या मालिकेवर असंच भरभरून प्रेम करत राहा.
सो आता बाकी सगळ्या गोष्टी तुमच्या हातात आहेत. तुम्ही जितका बघत राहाल शो तितका आम्ही तुमच्यापर्यंत तो पोहोचवत राहू.
Thank you so much.
Thank you, thank you so much.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.